ताई, खरं तर आज अधिवेशन चालू झालंय. गृहमंत्री आणि उद्धव ठाकरे एकाच लिफ्टमधून आले, त्याची चर्चा सुरू आहे सगळीकडे. कसं पाहताय तुम्ही?
काहीही स्वप्नावरून स्वर्ग गाठू नका. गृहमंत्री उद्धव साहेबांना एका ताटात घेऊन जरी जेवले तरी आम्ही शिवसैनिक आता फडणवीस या नावावर आम्ही फुली मारली म्हणून फुली मारली. विशेष
जवळीक वाढते का याच्यामध्ये?
काहीही असं नाही. अहो, योगायोगाने लिफ्ट आपल्याकडे नाही आहेत पाच पन्नास. जर एका लिफ्ट मधनं ते गेले याचा अर्थ काय? लगेचच उद्या जर आम्ही एखाद्या लिफ्ट मधनं इथल्या एखाद्या भाजपच्या नेत्यासोबत गेलो याचा अर्थ सुषमा अंधारेचे काय भाजपमध्ये प्रवेश करून मोकळे व्हाल काय?
चंद्रकांत पाटलांनी पण चॉकलेट दिलं.
मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ताट
चंद्रकांत पाटील साहेब आणि त्यांच्या पक्षाने आम्हाला विश्वासघाताचे विषारी घोट पाजलेले आहे. हे विश्वासघाताचे विषारी घोट पचवून सुद्धा ते हलाहल पचवून आम्ही पुन्हा उभे राहिलेलो आहोत. माध्यमांच्या समोर चंद्रकांत दादांनी जरी चॉकलेट दिलेले असले तरी आमची त्यांना विनंती असेल की जनतेला आश्वासनांचं चॉकलेट देऊ नका. तुमच्या अशा चॉकलेटने आम्ही तुम्हाला जनतेच्या संबंधाने प्रश्न विचारणार नाही या भ्रमात राहू नका.
या माध्यमातून जवळीक भाजप आणि शिवसेनेत परत येणार असं काय होईल का? कारण हे सगळे आता पहिल्याच दिवशी हे सगळं चालू केलं.
सचिन दादा मेरा यार मेरा दुश्मन हा चित्रपट पुन्हा एकदा बघून घ्या, याचा काहीही परिणाम होणार नाही.
आता तुम्ही इथं आंदोलन करायचं आणि तिथं ते
काळजी करू नका, असं काही होणार नाही.
वर्धापन दिनामध्ये काय स्पष्ट झालेलं आहे? जवळीक साधता आली तर
वर्धापन दिनामध्ये हे स्पष्ट केलंय उद्धव साहेबांनी. अगदी भुजबळ साहेबांबद्दलच्या सुद्धा भूमिका त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत. तशी कुठलीही बैठक झाली नाही, कुठलीही चर्चा झाली नाही आणि आम्ही भाजप सोबत जाणार नाही आहोत म्हणजे जाणार नाही आहोत, संपला प्रश्न.
धन्यवाद.
नाही, हिंदी माहिती आहे ना? हिंदी कॉमन कॉमन कॉमन
इसी इसी बात पर
हा, ये बात.
चला चला हे उठे चल.
शिवसेना
एक मिनिट आहे ताई, हे रोल कर ना ताई.
बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने इथे आम्ही आंदोलन करत आहोत आणि त्याचं कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पुणे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, पुणे संस्कृतीचं माहेरघर म्हटलं जातं, पण पुण्यामधल्या कायदा सुव्यवस्थेचा जो बोजवारा उडालेला आहे, अगदी आजची ताजी बातमी आहे, विश्रांतवाडीमध्ये एका बिल्डरने एका शेतकऱ्यावरच रिव्हॉल्वर काढला. भर दिवसा कोयता गँगचा हैदोस चालू आहे.
आणि पब बारच्या तर संस्कृतीने इथे सगळ्या तरुणाईंना एक विळखा टाकलेला आहे. आम्ही माहिती अधिकार मार्फत काही माहिती मागवली होती की पुण्यामध्ये अधिकृत बार किती आहेत. पुण्यामध्ये सध्या शंभरच्या वर पब बार दिसतात, मात्र अधिकृत बार किती आहेत तर ते फक्त आणि फक्त तेवीस अधिकृत बार आहेत. या तेवीस अधिकृत बारची जरा यादी मी वाचून दाखवते आपल्याला. हाय स्पिरिट कॅफे, घोरपडी पेठ, पुणे, परवानाधारक खोदा Rustom Irani. Panchsheel infrastructure holding private limited, Marriott suite, Atul Choradia, Sagar Choradia परवानाधारक. I C C realty India private limited, J W Marriott, Shivajinagar. Classic city investment private limited company. आवाज बाकीच्यांना जाणार नाही, ती अडचण आहे माझी. Classic city investment private limited, hostel the western annex, Mundhwa road, Ghorpadi, परवानाधारक Juzer Soyab Latif. Gravity lifestyle restaurant, A B C road, Koregaon park, Pune, परवानाधारक Gandhali Kulkarni. Gladiator hotel private limited company अंतर्गत hotel, A B C road, Mundhwa, Pune, परवानाधारक Kunal Mhaske. Hotel Myra hospitality L L P, परवानाधारक Heramb Shelke. Hotel Eventistic hospitality services L L P, A B C road, Raga lodge जवळ, परवानाधारक Shri Rahul Navale. Hotel water bar kitchen complex, Mundhwa, परवानाधारक Amol Shinalkar. Hotel one B H K super bar, Emiraj building, D Mart जवळ, बानेर, परवानाधारक हेरंब शेळके. हॉटेल दख्खन हॉस्पिटॅलिटी, आंबेगाव नरे रोड, परवानाधारक Gurudatt Lamture. Hotel Epicurean foods, Kalyani Nagar, Yerwada, परवानाधारक Sandeep Sahasrabuddhe. Hotel seven sage hospitality, Sangamwadi, परवानाधारक Siddhant Dhuvali. Hotel hospitality hotel Kora Marvel Alina, Koregaon park, Pune, परवानाधारक Amel Talreja. Hotel Trillium security hotel, Cozy A B C, Mundhwa road, परवानाधारक Naman Bhutada. Hotel trace commerce, Rajbahadur mill road, Sangamwadi, Pune, परवानाधारक Girish Kacholia.
Hotel Extravaganza Hospitality Unit, Mill Road, Sangamwadi, Pune, परवानाधारक Anuj Agarwal. Hotel Joker Hospitality, Balewadi High Street समोर, बानेर रोड, परवानाधारक सिद्धार्थ काळोखे. हॉटेल इस्कपिझम Hospitality L L P, survey number सोळा एक, restaurant, mezzanine floor, Mulik Palace number दोन, कल्याणी नगर, परवानाधारक अरविंद यादव. Hotel Sheraton Grand Pune, Rajbahadur Mill Road, Pune, परवानाधारक करण अगरवाल. हॉटेल एक्का ivy Hospitality L L P, Iris Society, Balewadi High Street समोर, बालेवाडी, परवानाधारक Swapnil Ashok Patil. Elephant and Company Billionaire Brothers, Sai Heritage तळमजला, बानेर road, Pune, परवानाधारक अनुज सोळंकी. आणि Messrs Coastal Culture, Ram Indo Park, Baner, Pune, परवानाधारक अमित शिंदे, पंकज दत्तात्रय बिरादार. हे तेवीस पब बार आहेत की ज्यांना परवाना आहे. हे तेवीस असे ठिकाणं आहेत की जी अधिकृत आहेत, परंतु पुण्यामध्ये शंभर पेक्षा अधिक पब बार दिसतात. जर तेवीसच लोकांना परवाना आहे तर बाकीचे जे पब बार चालतात ते कुणाच्या आशीर्वादाने चालतात? शंभूराज देसाई जेव्हा म्हणतात की आम्ही तुमच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू, मला माध्यमांच्या समोर शंभूराज देसाईंना सांगितलं पाहिजे की जर ड्रग्जच्या विरोधात बोलणे म्हणजे तुमच्याकडून दावा ठोकण्याची धमकी असेल तर शंभूराज देसाई, तुमच्या धमकीला मी अजिबात भीक घालत नाही. तुमच्या धमकीच्या नोटिसा आम्ही डायपरसाठी वापरायची तयारी ठेवू. तुम्ही ज्या पद्धतीने गलिच्छ कारभार करताय, जर पुण्यात, आणि ही यादी माझी नाही, ही यादी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन तथा माहिती अधिकारी, पुणे आयुक्त कार्यालय पुणे यांनी दिलेली माहिती आहे. ही माहिती जर माहिती अधिकार खाली मिळालेली माहिती आहे आणि तेवीसच बार जर लीगल असतील तर शंभूराज देसाई, तुम्ही कुठल्या तोंडाने लोकांवर अब्रू नुकसानीचे दावे ठोकता? तुमच्या अब्रूची, तुमच्या डिपार्टमेंटच्या अब्रूची सगळी लक्तरं वेशीवर टांगली गेली आहेत. तुमचं आणि एक्साईज अधीक्षक चरणसिंग राजपूतचं कोणतं आर्थिक साटलोट आहे?
गेल्या दहा महिन्यापासून आम्ही ड्रग्जच्या विरोधात सातत्याने आवाज उठवतोय. गेल्या दहा महिन्यापासून आम्ही तुम्हाला मागत होतो राजीनामे. गेल्या दहा महिन्यापासून ससून मधला जो काही ड्रग्जचा व्यवहार झाला होता, ज्या ड्रग्जच्या व्यवहारामध्ये अजय तावरे हे नाव आलं होतं, या अजय तावरेच्या अटकेची मागणी आम्ही दहा महिन्यांपासून करत होतो. आता तुम्ही जी अटक केली आहे ती जुजबी कलमा लावून, पण मूळ ड्रग्ज पेडलरशी संबंधित कारवाया यावर अजूनही त्यावर काहीच बोलणं झालेलं नाही. आम्ही येरवडा जेलच्या बाहेर अगदी कैद्यांनाच पाकिटा पुरवतानाचा व्हिडिओ जारी केला. शंभूराज देसाई, तेव्हा तुम्ही म्हणालात की हा व्हिडिओ पुण्याचा नाही, पण पुणे सीपींनी मान्य केलं की या व्हॅनमध्ये दिसणारे दोन पोलीस अधिकारी हे ललित पाटील ड्रग्ज प्रकरणाशीच संबंधित होते आणि नंतर त्यांची सस्पेंड ऑर्डर निघाली. याचा अर्थ असा आहे की पुण्यातले ड्रग्जचे साठे, पुण्यातील अनाधिकृत पब बार या सगळ्यांची माहिती ही पत्रकारांकडे असते, ती सामाजिक कार्यकर्त्यांकडे असते, ती आमच्यासारख्या लोकांकडे पण आहे. आणि जर ही सगळी माहिती आम्हीच तुम्हाला देत असू तर शंभूराज देसाई मंत्री म्हणून तुम्ही काय काम करता? मंत्री म्हणून तुमच्या भूमिका तुम्ही काय अदा करता? जर तेवीस पब फक्त अधिकृत आहेत तर चरणसिंग राजपूत यांच्या देखरेखीखाली हे अनाधिकृत पब बार कसे चालतात? तेवीस पेक्षा जास्त असणारे पब बार ज्या अर्थी ते चालू राहतात त्या अर्थी चरणसिंग राजपूत यांचा आर्थिक व्यवहार किती आहे हे एकदा तपासलं पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही पक्षाच्या वतीने इथे मागणी करतोय की चरणसिंग राजपूत या भ्रष्ट अधिकाऱ्याचं निलंबन करून याची चौकशी पहिल्यांदा सुरू झाली पाहिजे आणि तेवीसच्या व्यतिरिक्त जे अनाधिकृत बार आहेत ते अनाधिकृत बार तोडण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे. विशेष ज्या लीजर लिक्विड हॉटेलच्या वर तुम्ही कारवाई केली, या शंभूराज देसाई ना तुमचा मोठेपणा आहे ना अधीक्षक चरणसिंग राजपूतची काही मर्दुमकी आहे. लीजर लिक्विड वर कारवाई करण्यासाठी एका महिला पत्रकाराने जेव्हा स्टिंग ऑपरेशन केले तेव्हा तुम्ही कारवाई करताय. याचा अर्थ तुम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा मीडिया ड्रगचे साठे दाखवतो तेव्हा तुम्ही तात्पुरती मलमपट्टी करण्याचा प्रयत्न करता, तात्पुरते पब बार तोडण्याचे तुम्ही नाटक करता, पण मूळ प्रश्न तसाच अनुत्तरित राहतो, ज्या मूळ प्रश्नाकडे अजूनही दुर्लक्षित होत आहे.
कित्येक असे पब बार आहेत. एकीकडे तुम्ही सांगताय की अकराच्या नंतर बार बंद होतात, पण आम्ही तुम्हाला सगळे बार अजूनही स्टिंग करून दाखवतोय की पहाटेपर्यंत बार कसे चालतात. इथे अल्पवयीन पोरं, पुणे हे जर शिक्षणाचं संस्कृतीचं माहेरघर असेल तर अल्पवयीन पोरं ड्रग सेवन करताना सापडतात, याला जबाबदार चरणसिंग राजपूत नावाच्या माणसाला धरलं पाहिजे. आणि पहिल्यांदा, कारण चरणसिंग राजपूत हे शंभूराज देसाईंचे वर्गमित्र आहेत का, बालमित्र आहेत का, एका गावातले आहेत का, आर्थिक साटलोटा आहे का, काय नेमका तुमचा प्रॉब्लेम आहे ते आम्हाला एकदा कळलं पाहिजे. आम्हाला पुण्याची ओळख ही सुसंस्कृत पुणे अशी हवी आहे, परंतु देसाईजी तुमचा अधिकारी चरणसिंग राजपूत मुळे या पुणे शहराची ओळख विकृत ड्रगच्या विळख्यात अडकलेलं शहर म्हणून होते, ज्यावर आम्हाला तीव्र आक्षेप आहे. आणि म्हणून अधिवेशन काळामध्ये आम्ही हे आंदोलन करत असताना आम्ही अधिवेशनातल्या आमच्या महाविकास आघाडीच्याही तमाम नेत्यांना ही विनंती केली की सभागृहाच्या आत तर प्रश्न उचलला जाईलच, पण सभागृहाच्या बाहेर सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीव्र आंदोलन करत रस्त्यावरची लढाई लढेल. ज्या तेवीस बारची यादी इथं वाचून दाखवली त्याच्याशिवाय जर बार आता चालू राहिले तर त्याला जबाबदार चरणसिंग राजपूतला धरत आम्हाला स्वतःलाच कारवाईचा बडगा उचलावा लागेल, हे कृपया माध्यमांच्या समोर जाहीर असावं. आणि म्हणून विद्यापीठात गांजा सापडला याची तर लवकर एफ आय आरच झाली नव्हती. या विद्यापीठातल्या गांजा प्रकरणावर कुणी बोलायचं? विश्रांतवाडी विमाननगर परिसरातले पब आणि बार इथले पी आय, काय नाव त्यांचं, गोयलजी खोबरे, खोबरे पी आय, हा खोबरे पी आय नावाचा माणूस पुण्यातलं हिट अँड रनचं प्रकरण चालू, ताजं प्रकरण पोर्शे कारचं, आणि तरी सुद्धा जेव्हा विमाननगर परिसरामध्ये एका टँकरच्या खाली सहा वर्षाचा चिमुरडा चिरडला गेला आणि खोबरे सांगतात, स्वतः तपास दडपून टाकतात आणि खोबरे म्हणतात की हा चिमुरडा सायकलवरून पडला आणि खोबरे सांगतात की आरोपी कुठे आहे, तर ते म्हणतात की आरोपी थायलंडला आहे. स्वतः आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रकार विमाननगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पी आय खोबरे यांनी केला. एल I B चे लोक जर हे रेकॉर्ड करत असतील तर कृपया तुमच्या माणसाची माहिती रेकॉर्ड करा. विचारा पी आय खोबरेला की काय घडलं विमाननगर मध्ये, ते काय विमाननगर मधले इतके बार चालू आहे जे अनधिकृत आहेत. आणि म्हणून या सगळ्या ड्रग सरकारवर जे इतरांना फार शहाणपणा शिकवत होते, नीट पेपर फुटीचा मुद्दा तसाच ताजा आहे. नीट पेपर फुटीच्या संबंधाने आता जे काही कनेक्शन समोर येत आहेत त्यात एनडीएचाच आमदार पुढे येतोय. या सगळ्यांवर नीटची परीक्षा पुन्हा एकदा घेतली जावी दोन हजार बावीस, कारण या प्रश्नांकडे लक्षच नाहीये सरकारचं. दोन हजार बावीस ची पोलीस भरती तुम्ही दोन हजार चोवीस ला करता, ती पोलीस भरती तुम्ही पावसाळ्यात करता. पोरांनी शारीरिक क्षमता चाचणी द्यायची की ग्राउंडवर पोहायचं, याचंही काय म्हणणं ते एकदा गृह खात्याने आणि गृहमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे. काय गृह खात्याला ही परीक्षा हिवाळ्यात घ्यायचं सुचलंच नाही? दोन हजार बावीस चा जी आर बावीस ची परीक्षा परीक्षा चोवीस ला घेता, परिणाम पोलीस भरतीसाठीच वय त्या पोरांचं निघून जातं, पोरं यजमार ठरतात. याला जबाबदार कोण? याला जबाबदार इथलं सरकार आहे, हे गृह खातं आहे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहेत. आणि म्हणून आमची देवेंद्रजींनाही विनंती असेल की खरंच जर तुम्हाला पोरांचं भलं करायचं असेल तर मग दोन हजार बावीस ला जी आर का काढला? दोन हजार बावीस चा पोलीस भरतीचा जी आर दोन हजार चोवीस ला चालत नसेल तर मग तुम्ही बावीस लाच बावीस तेवीस चा सॉरी तो बावीस तेवीस चा जो जी आर आहे हा जी आर तुम्ही तात्काळ भरती का केली नाही? कारण तेव्हा तुम्हाला वाया सुरत गुवाहाटी तुमच्या सरकार एस्टॅब्लिशमेंट साठी वेळ हवा होता. या सगळ्याच मुद्द्यांवर हा इथे जितेंद्र मोरे नावाचा जो पोलीस भरतीसाठी आंदोलन करणारा विद्यार्थी आणि त्याचे सगळे पोलीस भरतीची तयारी करणारे लोक तेही सगळे उपलब्ध आहेत. या सगळ्याच मुद्द्यांना घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे आंदोलन करत आहे. आणि आमची विनंती असेल पुन्हा पुन्हा, आम्ही सरकारला सहकार्य करतोय, आम्ही कायदा पाळतोय, आम्ही कायद्याचं पालन करणारे आणि कायद्याचा आदर करणारे आहोत. याचा अर्थ आमच्या सहनशक्तीचा अंत पुणे पोलिसांनी बघू नये. आमची नम्र विनंती असेल पुणे पोलिसांना, कृपया आमच्या सहनशक्तीचा अंत आपण बघू नये. आणि या तेवीस बारच्या व्यतिरिक्त कदाचित पुणे पोलिसांनाच माहित नसेल कोणते बार आहेत, तर आम्ही तुम्हाला बारची यादी द्यायला तयार आहोत की कोणते बार अधिकृत आहेत आणि कोणते बार अनधिकृत आहेत. या नामोल्लेखाव्यतिरिक्त सगळे बार अनधिकृत आहेत असं स्पष्टपणे पुणे पोलिसांनी सांगितलंय. पत्रकारांना याची एक कॉपी हवी असेल तर पत्रकारांनी ही कॉपी घ्यावी. मी तशी आपल्याला स्कॅन कॉपी तर पाठवायला तयारच असेल.
पोर्शे कार पोर्शे अपघात प्रकरण गाजले, ड्रग्स प्रकरण गाजले, पुण्याचे हे सगळे मुद्दे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अधिवेशनात आजपासून कसे उचलणार आहे याचा मुख्यमंत्र्यांना जबाब विचारणार आहात.
पुण्यातल्या फक्त पोर्शे कारचंच प्रकरण नाही, तर राज्यातल्या तरुणाईशी संबंधित असणारा प्रत्येक मुद्दा आमचे युवा सेना प्रमुख, शिवसेना नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांनी मोठ्या ताकदीने मांडायला सुरुवात केली. अधिवेशन काळात सुद्धा पक्षाच्या वतीने यावर ठोस भूमिका घेतल्या जातील. अधिवेशन काळातही नेटची परीक्षा, नीट पेपर फुटीचा मुद्दा, पोलीस भरतीचा मुद्दा आणि या सगळ्या परीक्षांच्या तयारीसाठी पुण्यामध्ये एकवटणारा विद्यार्थी, जिथे परीक्षा सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचं हब म्हणून पुण्याकडे बघितलं जातं, या पुण्याला ड्रग्जचा पडत असलेला विळखा, या सगळ्या मुद्द्यांवर सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर अशा दोनही पातळ्यांवरची लढाई पक्षाच्या वतीने अत्याधिक तीव्र करण्याचा प्रयत्न असेल.
ताई, यापूर्वी तुम्ही आणि रवींद्र धंगेकर ड्रग्ज प्रकरणात आरोप करत होता, परंतु शंभूराज देसाई म्हणत होते की सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर फक्त आरोप करतायत, कुठलेही पुरावे देत नाही.
आता अजून हा कसला अजून पुरावे द्यायचे बरं? जर मी यादी देते की पुणे पोलीस आयुक्तांनी माहिती अधिकार खाली जेव्हा आम्ही माहिती मागितली तेव्हा फक्त तेवीस पब बार अधिकृत आहेत असं सांगितलं, पण पुण्यामध्ये शंभरच्या वर बार कसे काय चालतात? मग हा पुरावा कोणता पुरावा आहे? तरीही शंभूराज देसाईंना जर असं वाटतंय की आबरू नुकसानीच्या दाव्याची धमकी दिल्यावर सुषमा अंधारेचा आवाज बंद करता येत असेल तर शंभूराजजी तुम्ही भ्रमात आहात. जागे व्हा शंभूराजजी, जागे व्हा. Get well soon. जरा हे सगळी कागद बघा डोळे फाडून. आणि तुमचा चहेता लाडका अधिकारी चरणसिंग राजपूत याने पुण्याचं काय वाटोळं करून ठेवलंय, पुण्याची काय नालस्ती करून ठेवली आहे आणि एक्साईज खात्याची आबरू कशी चव्हाट्यावर आणली आहे चरणसिंग राजपूतने, हे जरा एकदा तपासून बघा. आम्ही बोलायला तयार आहोत.
ताई, चरण सिंग, आपण भाषण करताना बोलला की चरण सिंग राजपूत आणि शंभूराज देसाई एका गावचे आहेत का, त्यांचे काय हितसंबंध आहेत का, तसे काय पुरावे आहेत का आपल्याकडे?
नाही, त्याची माहिती मी मागवतेय ना, कारण ये रिश्ता क्या कहलाता है मेरी समझ में ही नहीं आ रहा है की नेमकं काय चाललंय हे. की अरे चरणसिंग राजपूतचे जर एवढ्या तक्रारी आम्ही करतोय, गेल्या दहा महिन्यापासून ड्रग्जचे साठे पुण्यामध्ये सापडत आहेत, तिकडे विश्रांतवाडी आणि विमाननगरमध्ये अक्षरशः म्हणजे उडती विश्रांतवाडी आणि उडतं विमाननगर करून टाकलंय, सगळ्या धुरांड्या दिसतायत संध्याकाळच्या वेळेला. आणि या सगळ्यांना जबाबदार म्हणून आम्ही अधिकाऱ्याला प्रश्न विचारतोय, तरी सुद्धा चरणसिंग राजपूतची निलंबन किंवा चौकशी सोडा, साधं राजपूतची बदली सुद्धा होत नाही. याचा अर्थ काय?
हे साटं काय आहे? चरणसिंग राजपूतवर कुणाचा राजकीय वरदहस्त आहे? तो वरदहस्त एकदा कळला पाहिजे. कारण ससून मध्ये ड्रग सापडतं, पेडलर, एजंट, डिस्ट्रीब्युटर हे कुठून येतात सगळे? पुण्यामध्ये ससून मधला तर गैरकारभार रोज उघडा पडतो. नीटच्या निमित्ताने अजून एक गैरकारभार उघडा पडलाय की दिव्यांगाचं प्रमाणपत्र ससूनने डुप्लिकेट दिलं. या सगळ्यांवर बोलणार कोण? ससून मधल्या एकूण राज्यातल्या ज्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्यांची फाईल सहाव्या मजल्यावर गेली होती, त्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्याच्या फाईलमध्ये पंधरा अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आणि सोळावा नेमका अजय तावरेच का ठेवला गेला होता? अजय तावरेला कुणाची बर्दास्त ठेवण्यासाठी ठेवलं होतं? हे सगळे मुद्दे अजूनही चर्चेत येत नाहीयेत. अजय तावरेवर जी कलमं लावली ती अत्यंत जुजबी कलमं लावलेली आहेत आणि या सगळ्या प्रकरणांची एकमेकांशी कड्या जोडलेल्या आहेत. ड्रगच्या मुद्द्यावर त्याचा विचार व्हावा.
तुम्ही एकीकडे विरोधकांवर टीका करतायत, पण अधिवेशनात वेगळं बघायला मिळालं. विधान भवनात खरं तर चंद्रकांत पाटलांनी तुमच्या अनेक नेत्यांना कॅडबरी दिली आहे. उद्धव ठाकरे फडणवीस यांनी लिफ्टमधून एकत्र प्रवास केला.
आता लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर बांधू साहेब. राहिला प्रश्न, त्यांच्या मनात कितीही आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना. त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावलेत, पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील, त्याला आम्ही काय करायचं?
काही पोर्शे प्रकरण ताई ताई ताई
तुमची जवळीक होती असं दिसतंय का तुम्हाला?
काय काय
दोघांची, देवेंद्र फडणवीसांनी यांच्यासोबत प्रवास केला होता, जवळीक कुठेतरी वाढती असं.
ताई, सुतावरून स्वर्ग अजिबात गाठू नका. वर्धापन दिनाच्या दिवशी सन्मान्य पक्षप्रमुखांनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका मांडली आहे की ज्यांनी आमचा पक्ष फोडला, ज्यांनी वंदनीय बाळासाहेब आणि मासाहेब मीनाताई यांच्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला, अशा गलिच्छ लोकांच्या सोबत पुन्हा जाणे नाही, नाही, नाही.
ताई पोर्शे ताई पोर्शे प्रकरणातील आमदार दिसत नाहीये कुठेही, त्यांची वाच्यता नाहीये.
ताई, काल परळीमध्ये तुमचे
पोर्शे प्रकरणातील आमदार.
नाही, पोर्शे प्रकरणातले आमदार कुठे आहेत? मी म्हटलं ना की सगळ्या कड्या एकमेकांना जोडलेल्या आहेत. या सगळ्या कड्यांवरती चर्चा व्हायला पाहिजे ना एकदा, कारण हे सगळेच लोक एकमेकांशी इतके जुळलेले आहेत, इतक्या बेमालूमपणे एकमेकां मिसळलेले आहेत की यावर काय ते एकदाचा सोक्षमोक्ष पुणे पोलिसांनी लावावा आणि म्हणूनच आम्ही पुणे पोलिसांना हे साकडं घालतोय.
ताई, परळीमध्ये काल पंकजा मुंडे समर्थकांनी तुमचा पुतळा जाळलाय.
मी यावर पंकजा मुंडे यांच्याशी बोलले आणि त्यांनी स्पष्ट भूमिका केली की हे करणारे लोक अजिबात त्यांचे नव्हते. त्यांनी त्याचे फुटेजही मागवले, त्यातला एकही माणूस पंकजा मुंडेंचा नव्हता.
इवन मी धनंजयजींना सुद्धा बोलले आणि त्यांनी हे स्पष्ट केलं की ही माणसं आमची नाहीत. हे कुणीतरी असा छिछोरपणा करणारे लोक असतात जे सामाजिक सलोखा बिघडवण्यासाठी अशा गोष्टी करतात. परंतु मला वाटतं पुण्यातले ते दोनही नेते आणि मी स्वतः आम्ही अत्यंत समंजस माणसं आहोत. त्यामुळे असे कुणी जर समाजकंटक जाणीवपूर्वक जर सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यावर आम्ही काही फार कुणाला हवा देणार नाही आणि अशा चिथावणीलाही शिवसैनिक बळी पडणार नाही. अरे आवाज कुणाचा, ही ताकद कुणाची, अरे बोल रे बोल.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.